नमस्कार, डिजिटल न्यूज 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी आरक्षणाबाबत बघत आहोत. मनोज जरांगेचा सरकारला 20 फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेटम. 20 तारखेपर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करा. हैदराबाद गॅझेट स्वीकारा. शिंदे समितीची मुदत 1 वर्ष वाढवा. आमच्यावर दाखल केलेले राज्यातील गुन्हे मागे घ्या, तरच आंदोलन थांबेल, अन्यथा 20 तारखेपासून पुढे सरकारने सरकारचे बघावे, आम्ही आमचे बघू, असा गंभीर इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आज दिनांक 16 फेब्रुवारी पत्रकार परिषदेत दिला. मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालात सरकारने स्वीकारला आहे. कुणबी नोंदी सापडलेल्यांना प्रमाणपत्र मिळणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी कायद्यानुसार आरक्षण मिळणार, असेही मुख्यमंत्री म्हणाले. यावर बोलताना मनोज जरांगे म्हणाले की, ज्यांना जे आरक्षण घ्यायचे त्यांनी ते आरक्षण घ्यावे, मात्र सगळे सोयरे कायदा केला तरच आंदोलन मागे घेऊ, अन्यथा नाही, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. कुणबी मराठा असा भेद करणाऱ्या धोतांडांचे आता ऐकायचे नाही. कुठपर्यंत 96 आणि 92 कुळी राहता, गरिबांचे हाल होत आहेत. मागासवर्ग आयोग 10-12 लोकांना हवा आहे. मागास प्रवर्ग आयोगाच्या अहवालावर टीका होत आहे. 15 दिवसात सर्वेक्षण कसे झाले, त्यात दबाव आणला गेला. यावर बोलताना ते म्हणाले की, 4.5 लाख कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षणाचे काम केले आहे.